कल्याण मुरबाडमध्ये भिवंडी परिसरातील धनदांडग्या कुटुंबातील सात तरुणांनी मागील पाच महिन्यांच्या काळात एका सतरा वर्षीय तरुणीबरोबर सामूहिक लैंगिक अत्याचार केला आहे समाज माध्यमांतील कल्याणमध्ये मुरबाड भिवंडी परिसरात धनदांडग्या कुटुंबातील सात तरुणांनी मागील पाच महिन्यांच्या काळात एका सतरा वर्षाच्या तरुणीबरोबर सामूहिक लैंगिक अत्याचार केल्याचा प्रकार उघडकीस आला आहे महात्मा फुले पोलीस ठाण्यात या प्रकरणाची तक्रार दाखल होताच पोलिसांनी सातही तरुणांना अटक केली कल्याण जिल्हा व सत्र न्यायालयात पोलिसांनी या तरुणांना हजर केल्यानंतर न्यायालयाने त्यांना आठ दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की ही तरुणी महाविद्यालयीन शिक्षण घेते इन्स्टाग्रामच्या माध्यमातून या तरुणीची एका तरुणाबरोबर ओळख झाली या ओळखीचा गैरफायदा घेत या अल्पवयीन तरुणीशी तरुणाने शरीर संबंध प्रस्थापित केले या विषयीच्या अश्लील दृश्यध्वनी चित्रफित तयार केल्या या तरुणाने या दृश्यध्वनी चित्रफित साखळीप्रमाणे आपल्या एका मित्राकडून दुसऱ्या मित्राकडे अशा पद्धतीने सात जणांकडे पाठवल्या या दृश्यध्वनी चित्रफितींचा वापर करून हे तरुण पीडितेला त्रस्त करून तिच्याशी शारीरिक संबंध प्रस्थापित करत होते तरुणीने त्यांना नकार दिला तर या चित्रफिती समाज माध्यमात प्रसारित करण्याच्या धमक्या हे तरुण देत होते पाच महिन्यांपासून हे तरुण हा सगळा प्रकार करत होते या सगळ्या प्रकाराने पीडित त्रस्त होते ती कोणालाही सांगू शकत नव्हती समाज माध्यमांतील या तरुणीच्या अश्लील दृश्य ध्वनी चित्रफिती पीडितेच्या कुटुंबियांना बाहेरून समजल्या तेव्हा हे कुटुंबीय हादरले त्यानंतर पीडितेने आपल्या बाबतीत घडलेला हा सगळा प्रकार कुटुंबियांना सांगितला पीडितेला त्रस्त करणारे तरुण हे धनदानग्या कुटुंबातील असल्याचं पुढे आलंय पोलिसांनी सांगितले की पीडितेची ओळख सुरुवातीला राहुल भोईर या तरुणाबरोबर माध्यमातून ओळखीतून प्रेम आणि त्यानंतर शारीरिक संबंध निर्माण झाले राहुल पीडितेबरोबर लैंगिक अत्याचार करताना त्याचे दृश्य चित्रफित तयार करत होता या चित्रफितीत नंतर राहुलकडूनच देवा पाटील अजित सुरवसे गौरव सुरवसे हर्षल पोळसे जयेश मोरे किरण सुरवसे यांच्यापर्यंत पोहोचल्या या चित्रफिती समाजमाध्यमांत प्रसारित करण्याची धमकी देऊन हे तरुण पीडितेवर आळीपाळीने लैंगिक अत्याचार करत होते हे तरुण मोरबाड भिवंडी परिसरातील सुस्थितीत कुटुंबातील आहेत असे पोलीस तपासात उघड झाले या पाच महिन्याच्या काळात पीडिता एकवेळ गर्भवती राहिली होती ती खूप मानसिक तणावाखाली गेली होती कुटुंबीय तिला काय झाले विचारत होते पण ती भेदरलेली होती मागील पाच महिन्यांपासून पीडिता या तरुणांकडून होणाऱ्या त्रासापासून त्रस्त होती पोलिसांनी बाल लैंगिक अत्याचार प्रतिबंध कायद्यान्वये या तरुणांवर गुन्हा दाखल केला आहे पोलीस उपायुक्त झेंडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी या प्रकरणाचा तपास सुरू केला आहे या प्रकरणात आणखी कोणाचा समावेश आहे का दृष्टीने पोलीस आता तपास करत आहेत ॲप्लिकेशन होतं का ते वाय झेड नावाची एक तरुणी तिचं वय आहे ना सतरा वर्ष तीन महिने त्याच्यानुसार तिचं जन्मतारीख एकोणीस सहा दोन हजार आठ आहे तर तिचं असं आहे का ती मुरबाड इथली आहे पण सध्या राहायला ती आपल्या चिकनघरी इथे राहते तर तिचं असं आहे का ती च असताना तिचा एक नातेवाईक आहे राहुल भोई याने तिला इंस्टाग्रामवर फ्रेंड रिक्वेस्ट पाठवली आणि ती फ्रेंड रिक्वेस्ट तिने ॲक्सेप्ट केल्यानंतर त्याच्यामध्ये तिने कॉल केला त्यांनी कॉल केला त्याच्यानंतर त्यांनी बोलचाल केली तिच्याबरोबर आणि मग त्यांनी विचारलं का बाबा तुला बॉयफ्रेंड आहे का तर ती नॅचरल ती बोलली काय ना बॉयफ्रेंड नाही मग त्याचं असं म्हणणं आलं का मी तुला बॉयफ्रेंड नाही तर मी तुला एक बॉयफ्रेंड बरोबर सोबत भेट करून देतो असं करून दोन नंबरच्या आरोपीशी भेट करून दिली का हा तुझा बॉयफ्रेंड म्हणून हा खूप तुला प्रेम करील हा तुझ्याबरोबर याच्याबरोबर तू बॉयफ्रेंड याला बनवायला त्याच्यानंतर मग ते आरोपी नंबर एक दोन तीन चार पाच छ सात आठ आरोपी टोटल या आठ आरोपींनी चैन वाईज तिच्याबरोबर सेक्शल रिलेशनशिप केलं वेगवेगळ्या दिवशी वेगवेगळ्या लॉजमध्ये त्याच्यानंतर ती प्रेग्नेंट झाली त्याच्यानंतर ते मिसकॅरेज केलं अशी एंटायर स्टोरी आता कोर्टापुढं आणलेले सात आरोपींना आणलेले आता याच्यामध्ये जे जे सी आर नंबर आहे हा जो आय पी सीचे जे सेक्शन आहे पहिलेचे से आय पी सीचे एकशे सव्वीसचा दोन जो बी एन एसचा तीनशे एक्केचाळीस आहे त्याच्यानंतर आय पी सीचा तीनशे साठ आहे जो बी एन एसचा एकशे सदोतीस आहे त्याच्यानंतर तीनशे चोपन्न आहे त्याच्यानंतर तीनशे शहात्तर आहे तीनशे शहात्तर डी आहे तीनशे शहात्तर दोन आहे आणि तीनशे बारा आहे मिसकॅरेज म्हणजे एवढ्या लोकांबद्दल सेक्शुअल रिलेशनशिप केल्यावरती गरोदर राहिली अशी स्टोरी त्याच्यानंतर मिसकॅरेज केलं आता, आता, आता ती ज्वेन आहे सतरा वर्ष तीन वर्षाची आहे म्हणून सेक्शन लावले चार लावलं आहे पाच लावलं आहे आठ लावलं आहे बारा लावलं आहे आता पाच का लावले तर गँग रेप आहे म्हणून हे पाच सेक्शन लावले आता याच्यामध्ये आय टी ॲक्ट लावलेत यांनी बरोबर सेक्श्युअल रिलेशन करताना ते व्हिडिओ शूटिंग केली आणि ती व्हिडिओ शूटिंग सेंड केली अशी स्टोरी आहे अशी स्टोरी आहे हे एन्टाय जेवढं सांगितलं ना असं आमच्यावर फक्त असा एक आमच्यावर एक छा हे लावलेलं आहे की या ह्या कलमाखाली यांनी क्राईम केलं आहे अजून ते झालं नाही फक्त ह्या त्याची व्हेरीफिकेशन व्हेरीफाय कधी होईल जवळ चार्जशीट येईल त्याच्यामध्ये एंट्री इव्हिडन्स येईल त्यावेळेला कळेल खरंच मिसकॅरेज झाले का नाही खरंच त्याच्यामध्ये तिच्याबरोबर व्हॉट्सअपवर चॅटिंग होती का तिला लॉजला घेऊन गेले का ती सतरा वर्ष तीन महिन्याची आहे का ती नर्स आहे का जर आता बी एन ए जर असं बघितलं का तो जो तिने जो कोर्स सांगितला आहे जी एन एम हा तीन वर्षाचा कोर्स आहे आणि दुसरा जी एन एमचा सेकंड डे माइल्ड हा दोन वर्षाचा आहे त्याच्यामध्ये सतरा वर्ष कम्प्लीट आणि बी एस सी तो सायन्सचा स्टुडंट लागतो म्हणजे तिने ज्या त्या मुलीने जे सांगितले त्या मेरबान कोर्टाला मी मेन्शनिंग केलेलं आहे का फक्त व्हिक्टीमचं वय जेवढं व्हेरीफाय करून घ्यावं जर ती बारा तिचं जर ज जन्मतारीख सतरा वर्ष सात महिने म्हणजे सोळाच्या जास्ती सतरा वर्ष सात तीन महिन्याचे तर सतरा वर्ष तीन महिन्याचे तर फक्त तिचं तिचं एज जरा जा व्हेरीफाय करून घ्यावं संबंधित पेपर्स बघावेत त्यांचे डॉक्युमेंट्स घ्यावेत त्याच्यानंतर तिथं पण त्या सगळ्या गोष्टीसाठी मेरबान कोर्टाने तीस तारखेपर्यंत को पोलीस कस्टडी लिहिले आरोपींनी ज्या गाड्यांमध्ये घेऊन गेले किंवा मोबाईल सीज वापरलेत ते मोबाईल सीज करायसाठी त्या जे गाड्या वापरल्यात ते, वापर ते सीज करायसाठी त्यांना ते सात दिवसाची पोलीस कस्टडी दिली आता त्यांना तीस तारखेला मेहरबान कोर्टात हजर करते